नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही सर्व महिला मंडळांनी एक पार्टी ठरवलेली आहे. तर आम्ही सर्वजणींनी इथं पार्टीची तयारी करायसाठी इथं जमलेलो आहोत. हे सर्वजण इथं कामात गुंतलेले आहेत. आता इथे आम्ही सर्वजणी मिळून स्वयंपाक करणार आहोत.
चला, पार्टीला सुरू झाली आता.
Welcome to तुलसी विवाह. चलो.
तिकडनं काही आणायचंय का? तिकडनं काही आणायचंय का?
काय नाही, हे दळणच ठेवायचं तसं.
चल मग सर, नाही माहिती मला. पण महिला डबल शिकले चल, तुला सोडून देते. तिकडे त्या कसं काय?
हो, मी तेच म्हणते.
बाय मग. नाही मला
काही नाही, राहू दे, नका हात लावू नका, राहू दे, कपडा घेते. थांबा ताई, तुम्ही थांबा, कपडा.
हो, उचलून.
त्याला हे काय ना ते म्हणून ते त्यांचं
नाही, ते पाणी गरम व्हायचं.
भाताला होते, ते भाजी लावून.
भाताला नाही टाकायचं, टाकायचं.
एवढं बस ना मावशी.
थोडं मोठं घ्या.
इथं आपल्या काय रेणुकाबाई बटाटा शिलत आहे.
तिला बटाटा वडा आवडतो ना, म्हणून ते बटाटा वडा शिलते.
इथं आपली मैत्रिणींची पार्टी चाललेली आहे. हा, सर्वजणी कामात जुतलेले आहे. सगळ्याजणी काम करू राहिल्या.
ये बहुत महत्वपूर्ण चीज है. हमारे जीवन में इसका बहुत बड़ा मूल्य है.
इथं काम करायचं सोडून उभे राहिले. इथं सीमाताई पण व्हिडिओ काढत आहे, फोटो काढत आहे. इथं चूल.
तेज पत्ता आणि तेल में जाई तो तड़तड़ करेगा.
हा. तळतळ तळ. इकडे पण बघा, मी फोटो काढते.
अगं बटाटा काप, काय फोटो काढते नुसती? घरातच करते, बाहेरच येते.
हा, मग माझं तेच काम आहे, व्हिडिओ काढायचं.
काय काय नको व्हायला.
हा? हे पार्टीची लीडर बाई आहे. हा, हे बा, पाहून घ्या.
बाय.
बाई नाही.
हाय करा.
बटाटा कापायचं काम चाललंय इथं. कांदे लय स्लो कापू राहिले. हा. अरे बापरे, ग्रुपची लीडर आलेली आहे. ते बघ कशी पर्स बिर्स घेऊन. हा, ते बघ. हा ना, हा.
सगळ्यांनी आता बाजूला व्हा.
बाईला
खाड्याला टाका त्या भांड्यात. गिरणीला खाड्या तर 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 करीत.
दाखवा, दिस is गावठी लसूण.
दादा, दिदीचा गावठी लसूण तो बी येतोय तुझा.
चार साड्या घेतलेल्या होत्या.
हे पहा, इथं कांदे कापायचं काम चालू आहे. चाकू नाहीये. इथं आपली अर्चनाताई वांग्याची भाजी हलवत आहे.
हम्म, मस्त.
अगं मध्ये एक माणूस लागत राव राव उतर चढ उतर चढ.
ताई, हे वांग
ते कसं कापलं?
वांगे व्यवस्थित कापा बरं का, कापले जाऊन नाही राहिले.
वांगे कापून नाही राहिले बरं का वांगे आल्यावर.
अख्खे वांगे येऊ राहिले.
वांगे किती मेहनतीने आणले.
अख्खे वांगे फक्त रेषा पडू राहिले.
काय ती भागू आली वाटते. बाबू आली होती.
झोपली होती ना.
मोकळेच पाणी टाका.
टाक पाच वर चार पाच दोन चार पाच.
अरे वांगे टाकायचे होते ना. मध्ये करायला लावू का थोडस? आता थोडं सरकव गई. हे वांगे ठेवले माझं.
दुसरं होतं का ते मला.
हे बाई इकडे इटा आहे लगेच बाई इडल्या इटा उपटायच्या
टाकलं घरी बसायचं.
बिचारा म्हणून घ्यायचं.
ये पातळी इकडे.
ती म्हणते आहे की कोणाचं जास्त माझ्यावर प्रेम आहे तर खाऊन दाखवची.
हा. कोण
हम्म.
तुम्ही चांगलं पोहोचवून दे म्हणा मला.
टाका हे कांदे टाका. खूप मस्त अशी घासरायची बटाटे लय भारी लागते. डायरेक्ट त्याला तळून घ्यायची आणि लसूण मिरची मीठ डायरेक्ट घासरायची.
हा, मी आता पघाई गई ना.
तर ते काढायचे. काढून घ्या, कडसा लागत नाही. घ्या काढून, घ्या ना काढून घ्या.
डायरेक्ट बरोबर गळून फडकेल.
पण लय होईल ती मिरची का हो? लय होईल ती. उद्या नेतील ना काही लागलं तर. तिखट मिरची.
बटाटे बटाटा.
लगेच ये.
कल्पना केवढे, ए कल्पना केवढे बटाटे हा? कल्पना
आणल्यावरच दाखवते ना.
आणल्यावर
भात करताय ना? भात आहे ना? पुलाव भात. खिचडी नाही म्हणायचं, पुलाव. पुलाव भात. मसाला तयार करून ना त्याच्यात टाकेल ते. हे तर कांदा परतवणं चालू आहे मसाले भाताचा. अर्चना ताई करतीये. लीडरच्या डोळ्यात पाणी आलंय पार.
तवे दोन तीन आणा ए, तवे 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 परत
असे दोन तुकडे करून ताटात जाईल ना एखाद्या आता मोठं.
चल बघा आणा बरं का.
हे इकून एक
ते झाले ना.
लय झाले ना इकडचीच तिकडे करा नाही तुला. मग तो सांगायचं एक तळ्यात हात असं करायचं तळ.
अहो गप्पा ग- गप्पा बंद, काम सुरू करा,
हाय बाई, मिरची
काम सुरू. हा ना.
झाला कांदा.
कापायची काही मिरची?
हा मग बारीक करा ना.
काय बघ मी बारीक म्हणजे
द्या इकडे कांदा द्या, कांदा द्या. हा घेते घेते आहो. नंदिनी.
देते आजीकडे, देते आजीकडे.
नाही ना परतवल्या जाणार नाही बटाटा, असं चव त्याची तशीच राहू दे. ते बघ सोलर तुमच्या खाली पा. चहा घ्यायचा सोडून राहिले का अजून? चहा घ्यायचा काय सुरती कुणी चहा कोणाला दिला काय करू?
दिल.
रडू नको. ओ my, ऋषाने पाहिला ना, ऋषा जोडून काढील.
अगं तिचा बोर्ड दाखवायचा आहे ना, दाखव का तुझा?
दाखव गं, दाखव गं.
हा माझाही लागलं, हे काय माझाही लागलं.
हा दाखवा दाखवा.
हा
इंजुरी इन the काय म्हणतात
धुतलेले होते का बटाटे?
वाहत पिसक्यावरती.
इथे मस्तपैकी अशी वांग्याची भाजी शिजत आहे आणि इथे पुलाव बनवण्यासाठी कांदा, फ्लावर, वाटाणा, बटाटा, टोमॅटो आता ला सगळं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये गरम मसाला, पुलाव मसाला, लाल तिखट असं मसाले मिक्स करून घेत आहे.
थांब ग.
सरलाताई आणि अर्चनाताई पूर्णपणे मिक्स करून घेत आहे इथं, तुम्ही बघू शकता.
बस बस आता ना काय टाकू? जिरा बिरा सगळं टाकून दिले ना.
त्याला घ्या बरं का लगेच. फोडणीचा झालंय.
अर्चना दे ना थोडस ते कविता ताईकडे तांदूळ.
दोन पातेलच करावं लागलं.
हा ना, दोन पातेल्याचंच करायचंय.
निम्म याच्यात आणि निम्म त्याच्यात.
हा
त्याला भाजी उद्या भाजी झाली.
तांदूळ धुवायला गेले.
अहो हळू हळू.
खाली चालले.
अगं अजून घेशील दुसरा कापून.
हात टाकतात.
दिली का वाटी? दिली वाटी आणली.
चालू जेवण चाललं ना.
तुम्ही या ना.
हा ना.
मी काय पण टाकेल त्याच्यात या बाईने
ए, तू ये ग.
नाही तिचाच घे.
ए, भाकरीवाल्या कोणतरी बसा बरं पटकन.
आण ग, तू कवाची हलवू आली, आण ग, हलवू आपण.
हे बिनकामाचे, बिनकामाचे सगळे बिनकामाचे. हा
बघ बरं कलर भारी आहे ना.
हा, लय भारी आलाय.
हा
उभी राहा तू खरा, तू आलो व्हिडिओ घे व्हिडिओ. आता कमी ठेवलंय, पाय काढले जरा.
ये पाहिजे बदमाश हलवतो रे.
ए लोखंडी तवा दे दामिनी.
अगं ही कशाला उभी राहिली?
टाकीमध्ये होता आणि याच्यात भात लावून द्या, असं माझं म्हणणं होतं. का हो अर्चना ताई?
तो बरोबर काढला आम्ही अंदाजाने.
काय करते आता? याच्यात एकदम मोकळा ढाकला, टेन्शन नव्हतं. सात किलो भात असा भारी उठला. ही भाजी त्या पातेल्यात बसली. मग मी तेच सांग, दोन पातेले भरले असे काय फरक पडतो? न्यायला सोपं जाईल आपल्याला. मग तेच सांगू राहिली मी कधीची.
वांग घ्यायचं का वतून?
का हो सरला ताई?
हा वांग नाही टाकीत.
शिजलंय का वांग?
हा सगळं भात वांग इतक्यात वतू आपण.
काढ बरं ते झाकण. झाकण काढ, शिजलंय.
झालं झालं.
थांब दोन मिनिटं, पण मग ते गरम असतं जास्त, दोन मिनिटं.
इथं खरडा बनवायचं काम चाललेलं आहे.
लागत नाही पात्री मरू दे, ते कणक नाही राहत गरम याला.
खरडा खरडा बोलतात, ठेचा बोलतात, सगळं बोलतात.
या पात्र्यातच घेऊ आपण काढून. पातेलं आणू का मोठं? तेलाचं पातेलं आहे ना,
खरडा बनवायचं काम चाललेलं आहे म्हणले. इथं मिरच्या भाजायचं काम चाललंय.
तेलाचं पातेलं रिकामं करा.
मावशी इथं मिरच्या भाजू राहिल्या.
परत दुसऱ्या मिरच्या टाकता येते ते.
परत परत दुसऱ्या मिरच्या भाजू राहिल्या.
का हो? कोण नाही तिकडे? अ ते दांडीचं पातेलं आहे का चहाचं कोणाकडं?
मिरची, लसूण ठेचा. हा हाय.
दांडीचं चहाच पातेलं आणा ना, मग ती भाजी उपसायला.
हा, इथं वांग्याची भाजी उकळत आहे. इथं मावशी मिरच्या भाजत आहे.
अशा लाल अशी छान झाली काळी काळी भाजी.
तिकडे भाताच
शेंगदाणे शेंगदाणे लावले भाजी.
ठेचा
भाजी वांगा बटाटा स्पेशल एकदम
आणि अजून अजून हे
लीडर आहेत, लीडर आहेत या.
स्पेशल वांगा बटाटा
आपले लीडर आहे पार्टीच्या.
या लीडर आहेत पार्टीच्या.
ठेचा, बाहेरच्या भाकरी, पुलाव भात.
ठेचा, बाजरीची भाकरी. हा,
वाव या.
या तुम्ही पण सांगा बघणाऱ्यांनी.
या तुम्ही पण. हम्म
ए थांब, ते पातेलं हात पोळून ते ज- कोणतरी आणायला गेले ते वरगळायचं.
नवीन आयडिया लावली हो. <laughs>
त्याबरोबर टाकतो तरी तरी काढ, हात बाजूला घ्या.
भात दाटणार नाही ना?
याच्यात टाकायचं ना.
हा का?
जवळ झालं का? आता वतून घे बाजार, आता नको मेहनत घेऊ. असं मी तुला मगाशी तेच म्हणत होते, पण तू काय ऐकत नाही. एक द्वार एवढं थोडं झालं पाहिजे. बाजार बाजार बाजार. आता तो झाकण ठेवा, ते झाकण घे सगळी. ए, बस बस, ए नको ना, ए बाई ऐक ना, ते पातेल्यात टाक ना काही. ते काय एक पातेलं आणते. आई उचलायला जड जाईल, ऐका जरा, उचलायला जड जाईल आपल्या परत.
मग नंतर टाकता येईल.
हा घे ते पातेलं, ती मोठी घेतो हातात. हवा इथं खाली लगेच दुसरं पातेलं.
मिरच्या का लसूण थोडा नाही होणार?
नाही काही गावरान लसूण आहे.
हा,
काही नाही, तिकडे भाकर होणार. हा? हे का हो? याच्यामध्ये भाकर कुठे मारते?
याच्यात लई घट राहिलं बरं का. वाजत जाऊ दे. काकाला माहिती मी नाव दहा वाजता येणार आहे आज. हा, काका जेवायला येणार. मग ते नाही ना, काका जेवायला येणार नाही. काकुडी सकाळी आंघोळ व्हायच्या आधी बाथरूम मध्ये तुझी मायली फार मोबाईल घेऊन गेली.
मिरच्या बुजू द्या ना.
खाली ठेवल्या मग वडा बाई.
इथं
बारट लागतो कचून टाका कच्चा.
इथं मसाला भात टाकलेला आहे.
हा, डवळ डवळ चालू आहे.
ढवळा.
नाही नाही, थांब थांब, थोडं गरम होऊ दे. हा, फुगून वर येईल तो.
नको आम्हाला पावडर.
थोडं राहू दे आता, होऊन जाईल. कारण काय होईल माहिती का?
इथं मिरचीचा खरडा ठेचण्यात येत आहे. हाय.
बसायला दे त्यांना, बसाय पुरतं. खाली खराब नको व्हायला मग.
वा, फार आवडत आहे अशी भाकरी तर मला येतच नाही.
ए, मला नाही येत भाकऱ्या.
एवढीच होते माझी. जराशी डबकन टाकायची सवय आवडते. त्याच्यात एकच चांगली होते, एक जाते खराब होऊन.
पेपरवा पेपरवा.
हा, निघाले का? ड्रेस वगैरे घेतला, बॅग घेतली का व्यवस्थित? आणि दादूचा मोबाईल
पुरी आता चाललं येत आहे का?
आलं येतंय ते.
घेतला का? पण त्याला बस नाही ते यायचं राहते.
गार करून खाली घ्यायचं, मग पाठी ठेवायचं.
जेवायलाच आहे आता.
चार होणार आहेत मग. हो, तुमच्याकडे लाकड आहे का? आणू?
कसं चालू एन्जॉय?
होईल ना?
निघाले तिथे.
कट केला का मॅडमच्या याच्यावरून केला का?
नवीन नंबर आहे कोणाचा आहे का? आता स्वयंपाक तर चालू आहे.
आता तुला काय त्याच्यावर बसते तू?
दे इकडे चल.
मग तिकडे होय, आस लागून जाईल. चल जाय, आस लागून जाईल बेटा त्याची.
बाहेर काढून घ्या थोडं.
हा, जाऊन या ना तुम्ही तेवढा. आता बायांचं चालूच राहिला हो.
पायात चप्पल नाही लागेल काहीतरी. ये तिकडनं.
हा हा
हळू हळू जाय.
हा हा ते नंतर ठरणार आहे.
हं?
हा, चालेल.
बनवून बनवून
एक जणीने पीठ काढून द्या ना, पटपट भाकरी होते मग.
ते टोपीमध्ये घ्या ना अर्चना, ते पाणी याच्यात वाता.
तू आणि प्लेट टाक.
हा, ती परत ठीक आहे, फडकं बसायला तिथं खाली पाहिजे.
This is a भाकरी,
कसली भाकरी? बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी.
तिकडे पण आहार चांगला आहे बरं का वाढला तर. हा.
नाही नाही, तिकडची तिकडे पण सुरुवात आहे ना.
मेकिंग निकमबाई आणि अर्चना.
This is a भाकरी आणि this is a पीठ.
भाकरी मेकिंग. दिसत बाजरी, बाजरीचं पीठ.
हं.
जा, चांगलं सर, अजून सरपंच भरपूर आहे.
आणि this is a English paper in बाजरीची भाकर.
कधी उपयोग केला असेल ना.
आण
नाही का, आता गावठी आहे ना ग आम्ही, गावठी आहे आम्ही, आम्हाला एवढं माहित नाही.
गावठी विथ इंग्लिश. हा
ए, गावठी या गावनूर आले, गावठी या रेल्वेवर आले.
मग आणि मग गावठीच आहे आम्ही. तेच तर म्हटलं, this is a बाजरीची भाकर इन इंग्लिश पेपर.
काय सरला गावठी आहे, फॉरेन आले.
अन नाही
अनबा अनबाई भाकरी थापिंग थापिंग.
नाही मेकिंग निकमबाई आणि अर्चनाबाई.
हे फॉरेन
हा
हा, बाजरीच्या भाकरी.
हम्म हा, कालच ठराई, आज करिंग.
कालच ठराई.
काल रात्रीला ठराई.
हा.
हा, अनबाई भात हालोईंग, सानबाई भात हालोईंग अँड अरे अरे बाजीला ना मस्तान्याच मस्तान्या.
कोणीच आहे. आजी कोणत्या बाजूला
हम्म.
हा हा निघाले वाटतं ना तिथून.
हा.
ती आराव शिकवायची म्हणजे छान लागते.
फुगते अशी.
आम्ही फक्त व्हिडिओ काढत होतो.
एवढे भांडे झाले तेव्हा काय नाही. हे पाय, बापरे, केवढे मोठे मोठे भांडे धुत आहे.
हा.
हा मग
इथं मस्त ठेचा तयार झालेला आहे.
काय आणायचं आहे घरून?
त्याच्याची मिरची त्याच्यासाठी बाई कुठून आली, कुठून आली, कुठून आली.
पायाला मला या तो
अहो हे काय आहे असं?
इकडे पुढं पाय, तुम्ही दुसरी व्हिडिओ काढ यांनी पलटायची.
आणि मग माझ्या
उलट नाही आणा एखादी उलट वाढवा. दोन आणले माझे तुम्ही ती उलट द्या ना भाकर भाकर
थोडा भाकर बारीक आली पाहिजे बर का.
आता भाकर पाहतो मध्ये कसा चंबाटला जातो, तशी ती भाकर चंबटली वरून.
हा
बापरे, केस बांधायला एक माणूस.
एक केस बांधा बरं. ते गाणं म्हणा ना, मागचं दारी पुढचं दारी जरा. इकडे दोन भाकरी चालू दोन परत
फिरवला असतं ना.
हा ना मग.
बर का, ते मिक्सर मध्येच फिरवू.
बास होती तवा नाही ना, तवा नाही ना होतील आता, होतील पटकन. मग ते लाकडं आहे ना, ते लावली ना बरोबर होते पटकन.
भाकर फुगली पाहिजे म्हणले.
आम्ही बी आहे ना महत्वाचं काम करणार.
ह्या रिकाम टेकड्या बाया
महत्वाचं डिस्कशन महत्वाचं डिस्कशन चालू आहे.
ह्या हो. नाही नाही काय भाकरी
होऊन जाईल.
भाकर
चोर चोर तुला दाखवते तर चोर बघा.
काय?
तू इकडे इकडे जाऊच नको.
हा, कारण एक प्लेट निर्माण झालं.
इथे सगळे मुलं बसलेले आहे जेवायला, छोटी छोटी. काय अहो, त्यांना उशीर होणार आहे म्हणून तरी मी फोन केलाय, बघू आता येतील ते म्हणे.
फायनली इथे आमचा सर्व स्वयंपाक झालेला आहे. पुलाव, वांग्याची भाजी, बाजरीच्या भाकरी, ठेचा सर्व झालेलं आहे. आणि इथे लहान मुलं पण जेवलेले आहे, मोठी माणसं पण जेवलेले आहे. आता सर्व लेडीज जेवायला बसलेले आहेत. सर्व बायका इथे जेवत आहे. आता आम्ही पण जेवायला बसलेलो आहेत. हे रेणुकाताई, हे सर्वजण आम्ही बसलेलो आहोत इथं.
हे काय आलं आलं.
आता आम्ही आणि सर्वजणी इथे थकलेल्या पण आहेत, कारण खूप सर्वांनी मेहनत घेतलेली आहे या का या पार्टीसाठी. आज इथं आम्ही सर्वांनी मिळून पार्टीचं नियोजन केलेलं होतं आणि सर्वजणींनी त्याला तेवढंच सहकार्य केलेलं आहे.
एवढं काय पोट दाबू दाबू कशाला खावं पण. ऐ मीनाताई,
ए साई.
मीनाताई.
नको नको. हा, यांचं घेते ना. हा.
आज इथं सर्व मैत्रिणींनी मिळून स्वयंपाक वगैरे करून, जेवण वगैरे करून, भांडे वगैरे घासून आता आपल्या आपल्या घरी चाललेले आहेत. आता हा आमचा व्हिडिओ इथं समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.